काय वाटतं, या लोकसभेत कोण निवडून येईल हडपसरमधून?
आढळराव पाटील.
त्यांचं म्हणणं आहे की आढळराव पाटील निवडून येतील. आढळराव पाटील का दादा?
कारण की ते चांगली समाजसेवा करत आहेत, त्याच्याबद्दल ते निवडून येत आहे. आम्हाला बहुत म्हणजे त्यांनी लय म्हणजे लय आम्हाला सेवा केलेली आहे आमची, त्याच्यामुळे आम्ही त्यांनाच निवडून आणणार आहे.
इथं शिवाजी आढळराव पाटलांचं.
आढळराव पाटील का?
हो, आढळराव पाटील.
पण आढळराव पाटील का पाहिजे तुम्हाला?
कारण की माणूस एक नंबर माणूस, काम करणार आहे. मी प्रॉपर पाबळचा आहे. पाबळमध्ये बी त्यांनी सुविधा केलेली आहे, घाटाला मदत केलेली आहे, परत बाकीचे रस्ते वगैरे त्याच्यासाठी छान काम केलेले आहे.
तर आढळराव पाटील यंदा दिल्लीत दिसणार?
हो, येणार, हो, 100%.
पाटील, शिवाजीदादा आढळराव पाटील.
आढळराव पाटील का?
गेली 15 वर्ष त्यांनी मागचं जे त्यांचं जे काम होतं आणि मुळात जी सत्ता आम्हाला म्हणजे सामान्य लोकांना जो प्रश्न पडला असतो की सत्तेतला जो खासदार असतो तो जास्त विकासासाठी जास्त काम करू शकतो.
तर तुम्हाला काय वाटतं की विरोधकांच्या चेहऱ्यावर 12 वाजून हे घड्याळ दिल्लीत जाणार?
100% वाजणार, 100% वाजणार.